श्वास भुलावी तुझा रंगलेल्या मना, क्षण गंधाळला तू थांबना, क्षण गंधाळला तू थांबना. सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू, मज कळेना, मज कळेना.
बोल.
आ? काय मी काय बोलू?
मगाचपासून मला असं वाटतंय तुला काहीतरी बोलायचंय. बोल.
नाही, उद्या सकाळी तुला स्टेशनला सोडायला येईन. बॅगा असतील ना तुझ्याकडे?
अरे नाही, जाईन मी. हे देवस्थळी आहेत ना, ते आमच्या नात्यातलेच आहेत, त्यामुळे सगळं साहित्य त्यांचंच वापरलंय. आणि माझ्या बॅगा काही 2-3च आहेत फक्त. जाईन मी रिक्षाने.
अगं कार आहे माझ्याकडे, सोडेन मी.
नाही अरे नको, जाईन मी एकटी. आता तुझं सोडून जाणं सहन होणार नाही.
गाडीवरच्या या 5 मिनिटाच्या फेरीनं 15 वर्षाचं अंतर कधी मिटवून टाकलं कळलंच नाही अगं. असं वाटलं की नेहमीसारखंच सोडायला आलोय तुला. काही काही भ्रम तुटूच नाही असं वाटतं.
पण मला कळलंय, काही भ्रम लवकर तुटायला हवेत. खरं जगणंच समोर यायला हवं, सत्य स्वीकारायला हवं. गेली 15 वर्ष मी भ्रमातच जगते असं वाटतंय मला. काल काल सत्य स्वीकारलं मी.
म्हणजे?
जाऊ दे, तू सांग ना, तुला काय सांगायचं होतं?
नाही, काही नाही अगं, असं काही नाही.
मी फक्त आजची रात्रच इथे आहे शेखर. मनातलं काही बोलायचं शिल्लक असेल तर मोकळा हो. इथून पुढे रत्नागिरीला कधीही न यायचा निर्णय घेतलाय मी.